नमस्कार मी विपुल पाटील एस डी बी ओ विटा आटपाडी पोलीस स्टेशनमधील करगणी येथे एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करून आत्महत्येस प्रवृत्त केलेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपास हा विटा पोलीस स्टेशनमधील महिला पी एस आय कांबळे मॅडम ह्या करत आहेत सदर गुन्ह्यामध्ये चारही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्यांचे मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत मोबाईल हे फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेले आहे सदर गुन्ह्यामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा कोणत्याही राजकीय व्यक्तीचा दबाव नाही आहे सदर गुन्ह्याचा तपास हा निपक्षपणे होत आहे सध्या सोशल मीडियावरती एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे त्यामध्ये सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एका खासगी इस्माने पोलिसांचं नाव घेऊन सदर गुन्ह्यामध्ये आरोपी न करण्याबाबत पैशाची मागणी केलेली आहे सदर बाबी वरिष्ठांना निदर्शनात आल्यानंतर मान्य पोलीस अधीक्षक संदीप दुगे सर यांनी सदर ऑडिओ क्लिपची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे त्याप्रमाणे सदर ऑडिओ क्लिपचा त्यामध्ये कोणी पैशाची मागणी केली कोणाकडे पैशाची मागणी केली त्याचा सखोल तपास केला जाईल ऑडिओ क्लिपचं व्हेरीफाय केलं जाईल आणि त्यानुसार कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल धन्यवाद आवाज मान मानदेशातील मान प्रत्येकाचा मान देश प्राईम सब्सक्राइब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आइकॉन सा बटन दाबा धन्यवाद